भाषा कौशल्ये विद्यार्थ्याचं आयुष्य घडवतात, अभिषेक सावेकर यांचं प्रतिपादन. ग्रामीण भागातील विद्यार्थी अतिशय हुशार असतात, परंतु मुलाखतीवेळी केवळ मुलाखत तंत्र अवगत नसल्यामुळं ज्ञान असूनही त्यांची निवड होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नेहमी मुलाखतीसाठी जाण्या अगोदर तयारी केली पाहिजे. विविध भाषिक कौशल्य विद्यार्थ्यांनी आत्मसात करावीत, असं प्रतिपादन मॅजिक बस इंडिया फाउंडेशनचे प्रशिक्षक श्री अभिषेक सावेकर यांनी केलं. येथील जनता शिक्षण संस्थेच्या किसनवीर महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभागामार्फत आयोजित 10 दिवसीय रोजगार क्षमता कौशल्य प्रशिक्षण कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे होते. या प्रसंगी विज्ञान विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर हनुमंत कंसे, रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर DN Jhambare, doctor Sandeep Wategaonkar, प्राध्यापक दीपाली पाटील यांची उपस्थिती होती. सावेकर पुढे म्हणाले की या कार्यशाळेतून विद्यार्थ्यांना इंडस्ट्रीसाठी लागणारी सर्व कौशल्य, यामध्ये बायोडेटा, मुलाखत तंत्र, संभाषण कौशल्य, कल चाचणी या सर्व गोष्टींची तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच या सर्टिफिकेट कोर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, असंही त्यांनी आश्वासित केलं. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे म्हणाले की विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेच्या माध्यमातून आपला आत्मविश्वास प्रबळ केला पाहिजे. या कार्यशाळेत अनेक कौशल्य आपल्यामध्ये विकसित केली जातील. तसेच या माध्यमातून जो बदल विद्यार्थ्यांमध्ये होईल त्याचा फायदा विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरसाठी होणार आहे. कंपनीला आवश्यक असणाऱ्या सर्व कौशल्यांचं ज्ञान आणि उपयोजन हे या प्रशिक्षण कार्यशाळेत दिलं जाणार आहे. प्रास्ताविकामध्ये प्राध्यापक डॉक्टर झांबरे यांनी या प्रशिक्षण कार्यशाळेचा उद्देश स्पष्ट करीत नोकरी मिळवण्याच्या उद्देशाने ही कार्यशाळा कशी उपयुक्त आहे सांगितलं. पाहुण्यांचा परिचय रसायनशास्त्र विभागातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर संदीप वाटेगावकर यांनी करून दिला. प्राध्यापक अक्षदा संकपाळ, प्राध्यापक ऋतुजा भोईटे यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक सोमनाथ सानप यांनी आभार मानले. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक राजेश्वरी कामठे, प्राध्यापक मंजिरी पिसाळ, प्राध्यापक प्रियांका जाधव, प्राध्यापक निकिता सुर्वे, प्राध्यापक अजित पांढरे, प्राध्यापक धनश्री शिर्के तसेच भास्कर घोणे, अनिल सावंत, अनिल शेलार, अनिल लाखे, अनिल बोडरे, दत्ता काळे, चेतन तावरे, किशोर पिसाळ, शुभम पिसाळ यांनी परिश्रम घेतले. विशाल क्रांती वृत्तसेवा.